नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण वर्षभर टिकणारी लाल मिरची पावडर कशी करायची ते पाहणार आहोत. मिरची पावडरला चांगला लाल रंग यावा म्हणून यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घातलेला आहे. तिखटाला चांगली चव यावी म्हणून कोणत्या मिरच्या निवडाव्यात, तसेच लाल तिखटाला आळी जाळी न लागता वर्षभर चांगले टिकावे यासाठी काय करावे हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
इथे मी 3 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे. ही मिरची बघा, शंकेश्वरी मिरची ना मी 1.5 किलो घेतलेली आहे. शंकेश्वरी मिरची बघा अशी दिसते, एकदम पातळ सालीची, खूप छान चवीला लागते ही मिरची आणि रंग पण छान येतो तिखटाला याचा, त्याच्यामुळे मी 1.5 किलो घेतलेली आहे. 0.75 किलो इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे. बेडगी मिरची दिसायला अशी असते बघा, वरनं जरा सुरकुते असतात, पातळ आणि लांब असते जरा ही. ही तिखटाला जरा कमी असते पण रंग लाल तिखटाला खूप छान येतो याच्याने. 0.75 किलो इथं मी काश्मीरी मिरची घेतलेली आहे. काश्मीरी मिरची बघा अशी दिसते, सुरकुतलेली असते, रंग खूप डार्क असतो. लाल तिखटाला ना याच्याने खूप छान रंग येतो, तर ही 0.75 किलो घेतलेली आहे मिरची. या मिरच्या घेताना तुम्ही जरा चांगल्या क्वालिटीच्याच मिरच्या घ्या. दुकानात गेल्यावर ना आपल्याला 2-3 क्वालिटीच्या मिरच्या असतात, त्यातली चांगली मिरची बघून घ्यायची आहे, कारण हा masala आपल्याला वर्षभर टिकवायचा असतो. दुकानातनं मिरची घेताना ना शक्यतो तुम्ही देठवालीच मिरची घ्या. देठ काढलेल्या मिरचीच्या रंगात आणि चवीमध्ये ना नंतर फरक पडतो. ही मिरची मी दुकानातनं आणली ना तेव्हा ही थोडीशी ओलसर होती. मी एक दिवस तिला छान ऊन दाखवलं आणि नंतर तिचे देठं वगैरे काढून दुसऱ्या दिवशी परत एकदा ऊन दाखवलं. या मिरचींना ना जास्त ऊन दाखवायचं नाही, त्याच्याने पण आपला रंग आहे ना मिरचीचा जाऊ शकतो. या मिरचीने ना 2 दिवस मी छान ऊन दाखवलेलं आहे. आता मी कांडप यंत्रणामधून हे मिरची पावडर करून आणणार आहे. या मिरच्या वापरून जे लाल तिखट बनणार आहे ना ते मीडियम लाल तिखट बनणार आहे. जर तुम्हाला तिखट जास्त पाहिजे असेल ना तर इथे मी 1.5 किलो शंकेश्वरी घेतलेली आहे ना, तिथे तुम्ही 1 किलो शंकेश्वरी घ्या आणि अर्धा किलो लवंगी मिरची घ्या आणि बाकी मिरचीचं प्रमाण तसंच ठेवा.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
हे बघा, हे लाल तिखट आहे ना मी कांडप मशीनवरनं कांडून आणलेलं आहे. दळलेल्यापेक्षा कांडून घेतलेलं लाल तिखट आहे ना चवीला खूप छान लागतं. शक्य असेल तर तुम्ही हे लाल तिखट कांडूनच घ्या. या लाल तिखटाचं आपण वजन करूया. 3 किलो आपल्या मिरच्या होत्या.
कांडून वगैरे बघा इतकं वजन भरलेलं आहे. 2 किलो 737 ग्राम याचं वजन भरलेलं आहे बघा. कारण या मिरच्या घेताना आपण जरा ओलसर असतात आणि देठं पण होते या मिरच्यांना, तर देठं वगैरे काढून थोडं वजन कमी झालेलं आहे बघा. हे लाल तिखट आहे ना एका पाटीमध्ये काढून घेते मी. या लाल तिखटाचा कलर बघा किती छान आलेला आहे. यासाठी आपण चांगल्या क्वालिटीच्या आणि छान मिरच्या घेतल्या होत्या ना, त्याच्यामुळे हा कलर मस्त आलेला आहे. या पिशवीला पण बघा लाल तिखटाचा कलर किती लागलेला आहे. या लाल तिखटामधनं एक चमचा लाल तिखट हे बाजूला मी काढून ठेवते. हे कशाला काढलं आहे ना हे तुम्हाला नंतर सांगते. आणि यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे, ज्याने आपला हा लाल तिखटाचा कलर आहे ना आणखीन छान लाल होणार आहे. इथे मी एक मोठी वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ना मी 300 ग्राम तेल मोजून घेणार आहे. हाच तो सिक्रेट पदार्थ या मिरची पावडरमध्ये मी घालणार आहे, ज्यामुळे आपलं लाल तिखट आहे ना त्याचा कलर आणखीनच छान होणार आहे. हे बघा इथे 300 ग्राम तेल मी मोजून घेतलेलं आहे. आपली मिरची 3 किलो असल्यामुळं मी इथं तेल 300 ग्राम घेतलेलं आहे. तुम्ही जर मिरची 1 किलो घेत असाल तर 100 ग्राम घ्या, 2 किलो घेत असाल तर 200 ग्राम घेतलं तरीही चालेल. हे तेल आहे ना या मिरची पावडरमध्ये पूर्ण आपण व्यवस्थित मिसळून घेणार आहे. आणि हे तेल मी शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे आणि कच्चंच तेल आपण यामध्ये घालणार आहोत. आणखीन एक सांगायचं आहे तुम्हाला, ही मिरची पावडर मी काढतानाच यामध्ये ना पाव किलो मीठ घातलेलं आहे. तुम्ही जर आधी काढताना मीठ नसेल घातलं ना तर तुम्ही यावेळेला पण मीठ घालू शकता. तेल मिसळण्याच्या आधी मीठ घाला याच्यामध्ये व्यवस्थित आधी आणि मग तेल मिसळा. हे पूर्ण तेल आहे ना ह्या मिरची पावडरमध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. हे असं तेल घालून घेतलं ना तर मिरची पावडरचा कलर आहे ना वर्षभर छान राहतो. आपण मीठ याच्यामध्ये घातलेलं आहे ना त्यामुळे हे वर्षभर आपली मिरची पावडरला ना आळी जाळी अजिबात लागत नाही, वर्षभर चांगलं राहतं. आणि असं तेल घातल्यामुळे कलर पण मस्त तसाच राहतो शेवटपर्यंत. ही पद्धत आहे ना ही आईकडनं मी माझ्या शिकलेली आहे. तिला मी लहानपणापासून मिरची पावडर कांडून आणताना आईला असं मीठ आणि तेल घालताना पाहिलेलं आहे. तेच आईचं सिक्रेट आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. बघ पूर्ण तेल आहे ना हे व्यवस्थित मिरची पावडरला ना मिक्स करून घ्या. तेल आणि मीठ आहे ना प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. मिठामुळे आपल्या मिरची पावडरला आळी जाळी अजिबात लागत नाही, वर्षभर छान राहतं.
आणि तेलामुळे ना याचा कलर खूप छान राहतो, तसाचा तसाच राहतो बघा. तर सुरुवातीला आपण मिरची पावडर आणतो आणि सुरुवातीला त्याचा कलर चांगला राहतो 1-2 महिने, नंतर मग फिका पडतो. तर तसं अजिबात होणार नाही. या पद्धतीने तुम्ही जर तेल आणि मीठ व्यवस्थित लावून घेतलं तर हे तेल आहे ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्या अशा थोड्या गुठळ्या झालेल्या आहे, एक तर हाताने पण तुम्ही मिक्स करू शकता, पण हाताने याच्या डायरेक्ट हात घातला ना तर आपल्या हाताची जळजळ होऊ शकतं. एक तर तुम्ही हँड ग्लोव्हचा वापर करा, नाहीतर आपली गहू चाळायची चाळण असते ना त्याच्याने पण असं मिक्स करून चाळून घेतलं ना, बघा ह्या अशा चाळणीने गहू गाळायच्या चाळणीने ना आपल्या, तर मिक्स केलं ना व्यवस्थित तरी मिक्स होतं चांगलं हे. किंवा मिक्सरमध्ये थोडं थोडं हे मिश्रण घेऊन एक पल्स मोडवर फिरवलं ना तरी पण हे छान मिक्स होतं. तुम्ही कोणतीही पद्धत वापरू शकता. चमच्याने बघा हे तेल आहे ना मिरची पावडरमध्ये व्यवस्थित मिक्स केलेलं आहे मी. याच्यामध्ये ना थोड्या थोड्या गाठी राहिलेल्या आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं थोडं हे मिश्रण घेऊन पल्स मोडवरच अगदी 1 सेकंद फिरवणार आहे फक्त, म्हणजे तेल आणि मिरची आहे ना फक्त मिक्स झाली पाहिजे. ही मिरची पावडर बघा मी मिक्सरमध्ये ना पल्स मोडवरच थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. कलर बघा किती छान आला आहे बघा आता मिरचीचा आपल्या. याच पद्धतीने ना सर्व मिरची मी पल्स मोडवरच मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. सर्व मिरची पावडर बघा मी मिक्सरमध्ये ना पल्स मोडवर मिक्स करून घेतलेली आहे. तेल आणि मिरची पावडर छान मिक्स झालेली आहे. आधीची मिरची पावडरचा कलर बघा आणि तेल घातल्यावर मिरची पावडरचा कलर बघा, दोघांमध्ये ना खूप फरक पडलेला आहे. खूप छान कलर झालेला आहे. मिरची पावडर भरण्यासाठी मी इथे काचेची बरणी घेतलेली आहे. चिनी मातीची बरणी किंवा काचेच्या बरणीमध्येच ही मिरची पावडर भरून ठेवा, तरच आपली मिरची पावडर ना वर्षभर छान राहील. ही बरणी आहे ना स्वच्छ धुवून मी उन्हात थोडं एक तासभर तरी ठेवलेली आहे आणि आता हे गार करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता ही मिरची पावडर भरून घेते. ही थोडीशी मिरची भरल्यानंतर बरणीमध्ये असा हिंगाचा खडा आहे ना तो असा मधनं मधनं टाकत जा एक दोन, याने पण आपल्या मिरची पावडरला ना आळी जाळी अजिबात लागत नाही. ही माझ्या आईची पद्धत मिरची पावडरमध्ये तेल आणि मीठ टाकण्याची तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे जरूर सांगा तुम्ही. आणखीन महत्त्वाची एक टीप सांगायची आहे तुम्हाला. ही मिरची आपण जेव्हा उन्हामध्ये सुकवतो ना तेव्हा 1 ते 2 दिवसच सुकवा तुम्ही, जास्त दिवस नका सुकवू. त्याच्याने पण आपल्या मिरची पावडरचा कलर जातो. सुरुवातीला 1-2 महिने चांगला राहतो पण नंतर एकदम पांढरी पडते मिरची. ती पण मग खूप महत्त्वाची टीप आहे, याची पण तुम्ही काळजी घ्या मिरची पावडर करताना. आणि ह्या मिरची पावडरला ना आपण घेताना ओला चमचा ओला हात अजिबात लागू देऊ नका, त्याच्याने पण मिरची पावडर खराब होऊ शकते. ही काळजी घेतली ना तर ही मिरची पावडर वर्षभर चांगली राहते. बरणी आहे ना थोडीशी अशी हलवून घ्या. ही अशी भरून झाल्यावर पण वरनं ना 1-2 हिंगाचे खडे टाका असे.
आणि याचं झाकण ना असं व्यवस्थित घट्ट लावून ठेवा, म्हणजे हवा नाही गेली पाहिजे याच्यामध्ये. रोजच्या वापरण्यासाठी ना या अशा छोट्या बरणीमध्ये मिरची पावडर तुम्ही काढून ठेवा, म्हणजे सारखं सारखं आपल्याला मोठ्या बरणीला हात लावायची गरज नाही. याच छोट्या बरणीतनं आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये काढा रोजच्या वापरण्यासाठी. ही माझी 3 किलोची मिरची पावडर आहे ना, मला वर्षभर बरोबर पुरते ही, दुसरी करेपर्यंत संपते मग ही. ही मिरची पावडर जास्त माझी तिखट नाही आहे, मीडियम तिखट आहे. तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा किलो लवंगी मिरची घातली तरी चालेल. हे लाल तिखट थोडंसं तिखट बनेल. हे माझं मीडियम आहे. त्यात पण एक हिंगाचा एक खडा ठेवा. ही वर्षभर मिरची पावडर टिकवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट्सद्वारे तुम्ही जरूर कळवा.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला Facebook, Instagram आणि Pinterestवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.